नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
साचलदेव धानोरा येथील स्मशानभूमीचा रस्ताच हरवला, येथील नागरिकांचा आरोप. उमरखेड तालुक्यातील साचलदेव धानोरा येथील स्मशानभूमीकडे जाण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहा लाख रुपयाचा निधी येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी आला होता. आजही आपण पाहू शकता, या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी चिखलातून जावे लागते. स्मशानभूमीकडे प्रेत घेऊन जात असताना लोकांना तारेवरची कसरत करावी लागते. परंतु ज्या ठेकेदाराने रस्त्याचे काम केलेले आहे त्या ठेकेदारांनी रस्त्याचे काम या ठिकाणी न करता संपूर्ण लोकेशनच बदलून तेथील झोपडपट्टीमध्ये हा रस्ता केला आहे आणि तो केलेला रस्ता निकृष्ट दर्जाचा करण्यात आला आहे. तो इस्टिमेटप्रमाणे करण्यात आलेला नाही असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. उमरखेड येथील लोकप्रतिनिधी व अधिकारी यांनी या स्मशानभूमीला जाणाऱ्या रस्त्याची पाहणी करून आम्हाला रस्ता तयार करून द्यावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे.
आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील धानोरा या ठिकाणी आलेलो आहे आणि धानोरा येथे प- दहा लाख रुपयाचा निधी रस्त्याचे काम करण्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी आला होता, परंतु येथील ठेकेदारांनी आणि कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी येथील तो रस्ता इथे या ठिकाणी न करता झोपडपट्टी या ठिकाणी केलेला आहे. आणि अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की ज्या हा ज्या रस्ता या र- ज्या स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नाही या ठिकाणी या ठिकाणी करायचा सोडून ठेकेदारांनी झोपडपट्टीमध्ये जे पहिलाच चांगला रस्ता होता त्या ठिकाणी रस्ता के- करण्यात आलेला आहे. आणि अशी अनेक तक्रारी या गावातील अ, लोकांनी केलेल्या आहेत. पाहूया त्यांची प्रतिक्रिया. नाव सांगा.
माझं नाव आहे धीरज वानखेडे. जो आपल्या गावामध्ये निधी आला होता स्मशानभूमीसाठी दहा लाख रुपयाचा, तो निधी स्मशानभूमीसाठी न वापरता झोपडपट्टीमध्ये वाप वापरून ग्र- ठेकेदार आणि ग्रामपंचायतच्या बावडीने हा निधी तिथं त्याचा वापर यूज केलेला आहे. आणि इथं येणाऱ्या जाणाऱ्या इथं अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा पूर्णपणे लोकांची इथं तकलीफ तकलीफ होणारा होत आहे आणि सर्वसामान्याला इथं ये जाण्यासुद्धा साठी सुद्धा रस्ता नाही. आणि आता इथलं काम असं झालं, बाप मेला आणि पोराची तेरी क- अंत्यविधी करायचं सारखं या- इथं या रोडचं काम झालेलं आहे. तरी या लवकरात लवकर इथं आम्हाला हे रोड मंजूर करून देण्यात यावा. जो रोड मंजूर झालेला आहे तो रोड पूर्णतः ता- करून देण्यात यावा, नाहीतर आम्ही इथे धरणे आंदोलन करण्याचा इथे इशारा देण्यात येते.
तुमचं नाव सांगा.
तो नाव सांगितलं. मी गोविंद हरी काळे, राहणार धानोरा साचलदेव. इथला मशानभूमीचा रोड मंजूर झालेला झोपडपट्टी येथे नेण्यात आला, तरी ते रोड इकडे करण्यात यावा ही विनंती. तरी लोकांना बहुत न- लई त्रास होत आहे. अंत्यविधी करताना एक एक माणूस याची तकलीफ होते. तरी सर्वांनी ग्रामस्थांनी हे आंदोलन अ, उभं करावं आणि रस्ता मंजूर करून घ्यावा ही विनंती.